सेमीला पात्र झाल्या, त्यांच्यामध्ये 9 सेमी झाले. ज्या पद्धतीनं पाम्पलेटवरती जाहीर केलं होतं बक्षीस, त्या पद्धतीने 9 सेमी जाहीर झाले आणि 9 सेमीमध्ये सुंदर अशा 9 गाड्या फायनलला पात्र झाल्या. तिसऱ्या सेमीमध्ये सामना झाला आणि दोघात संगनमत होऊन एक गाडी पळाली. तसं पाहायला गेलं तर एकूण 10 गाड्या फायनलला पात्र झाल्या आणि पंचाने दिलेल्या निर्णयानुसार आजच्या मैदानाचा फायनलचा निकाल. आजच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी, 9 नंबरचे मानकरी, तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी सूरज भैया पवार, रोहित सेठ गोडसे, पैलवान सप्लायर्स उंबर्डे वडूज या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीकन्या प्रमोद घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणे, सूरज भैया पवार आणि रोहित गोडसे वडूजकरांच्या ठिकाणी पक्षा पळाला आणि त्याच जोडीला कैलासवासी विठोबा कृष्णा गावले, जालिंदर मेटकरी घरणिकी आणि युवराज पवार चोराडेकरांचा आदत किंग गुरु पळाला. गुरु आणि पक्षा आजच्या पैलवान केसरी भव्य देव मैदानातील 9 नंबरचे मानकरी.
कैलासवासी पैलवान सोमनाथ यादव औंध यांच्या स्मरणात आयोजित केलेलं पैलवान केसरी भव्य आणि दिव्य चौथ्या पर्वातलं चौथं मैदान आणि या मैदानातील 8व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव, विजयप्पा भूप खटाव यांचा घरचा साथ पळाला मथुर आणि सर्जा. मथुर आणि सर्जा आजच्या पैलवान केसरी भव्य दिव्य मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
7व्या क्रमांकाचा मान संपादित केला. पैलवान केसरी चौथ्या पर्वातलं चौथं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अधिरा विशाल घाडगे दातेवाडी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आदिरा विशाल गाडगे दातेवाडी यांचा या ठिकाणी राजा पळाला आणि त्या जोडीला सूर्या गोलू इंदोर सूर्याचीवाडी, विनोद शेख जगदाळे सूर्याचीवाडी यांचा शंभू पळाला. शंभू आणि राजा आजच्या भव्य दिव्य पैलवान केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी. तत्पूर्वी या बैलगाडी क्षेत्रात एक जुने जाणते नामवंत बैलगाडी मालक, ज्यांच्या दावणीला या ठिकाणी असंख्य बैल घडली, त्यांचे पिताश्री मान्य आदिक पहलवान आदिक गाडगे कळंबीकरांचे पिताश्री मान्य चंद्रकांत गाडगे आबा कळंबी यांचा या ठिकाणी शैलेश बाबा जाधव युवा मंच यांच्या वतीने सन्मान होते. आपल्याला विनंती, आपण सन्मान स्वीकारण्यासाठी इथं स्टेज पशी यायचं आहे.
ज्या सन्मानारांचं नाव पुकारलेलं आहे त्यांनी या ठिकाणी सन्मानासाठी उपस्थित राहायचे कळंबीकर. आजच्या मैदानातील 6वा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न संत बाळूमामा प्रसन्न विजय सानप युट्यूबर धनाजी पिसाळ धामणी यांचा आदत करंट या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विजय सानप धनाजी पिसाळ धामणीकरांचा आदत किंग करंट पळाला आणि त्या जोडीला कुमारी ओवी भुये पवार, सचिन शेठ कोळेकर अनमलवाडीकरांचा भीमा पळाला. भीमा आणि करंट आजच्या पहलवान केसरी भव्य युवा मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
श्री सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आदरणीय शैलेश बाबा जाधव संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेला पैलवान केसरी कैलासवासी पैलवान सोमनाथ यादव औंध यांच्या स्मरणात आयोजित केलेलं चौथ्या पर्वातलं चौथं मैदान आणि या चौथ्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी स्वर्गीय किशोर अनंत पाटील, कुमार विराज प्रवीण शेठ पाटील, भोवनवली मुंबई, विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय किशोर अनंता पाटील, विराज प्रवीण सेठ पाटील, बोरिवली मुंबई गंगोतीकरांचा पोलीस पळाला आणि त्या जोडीला विजय अण्णा जाधव पुसेगाव, विजय मेडिकल पुसेगाव, मामा वाचे जुगलबंदी शिवथर संजय डावर वाळुंजकरांचा पवारवाडी चेलेवाडीकरांचा चंद्या पळाला. चंद्या आणि पोलीस आजच्या पैलवान केसरी भव्य देव मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचा मान संपादित केला. पैलवान केसरी भव्य आणि दिव्य मैदान, चौथ्या पर्वातलं चौथं मैदान आणि या चौथ्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी देवांश अमित पाटील सुपणे खरसुंडी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी जीविका बबलू सेठ भोसले खरसुंडी आणि श्रावी सुरज सेठ गुरव खरसुंडीकरांचा लाल्या पळाला. त्या जोडीला अमित सेठ पाटील सुकणे, गणेश सेठ टिंबरे, ती आशिष तोंडरे पाटील तोंडरे पनवेलकरांची टिटवी पळाली. टिटवी आणि लाल्या आजच्या भव्य देवबाजारातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान संपादित केला. पैलवान केसरी तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न अमोल नेटके कनेरखेड, अर्धनारी नरेश्वर वेताळ साहेब सावकार ग्रुप निमगाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सेमीफायनल 3 मध्ये सामना झाला, संग्रामच झालं, चिठ्ठी उचलली. एका बैलगाडी मालकाची एक गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली. पप्पू गाडगे सातारकरांचा हरण्या पळाला, त्या जोडीला अभिजित चव्हाण कासारवडीकरांचा मेजर पळाला. दुसरी सामन्यातली गाडी भारत वरकुंडे निमगाव सावकार ग्रुप निमगावकरांचा सावकार पळाला, त्या जोडीला आदत किंग अमोल नेटके यांचा तेजा पळाला. ही गाडी आजच्या मैदानामध्ये पैलवान केसरी मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये चौथ्या पर्वातलं चौथं भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं. श्री सोशल फाउंडेशन वडूज आयोजित आणि या मैदानामध्ये द्वितीय आणि प्रथम क्रमांकासाठी सुंदर अशी दोन गाड्यात लढत झाली. परंतु स्पर्धा म्हटलं की हार आणि जीत, इथं हार नाही, इथं जीतच झाली. कारण 9 गाड्या फायनलला पात्र झाल्या. दोन गाड्यामध्ये प्रथम आणि द्वितीयमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी करण सेठ ससाने मोसी आणि शाहीर फॅन्स क्लब फडतरवाडी तालुका खटाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. करण सेठ ससाने.
मुळशीकरांच्या या ठिकाणी शिवाय पळाला आणि त्याच जोडीला शाहीर फॅन्स क्लब फरतडवाडी, तालुका खटाव यांचा शाहीर पळाला. शाहीर आणि शिवाय आजच्या पैलवान केसरी भव्य दिव्य मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
कैलासवासी पैलवान सोमनाथ यादव औंध यांच्या स्मरणात आयोजित केलेलं शैलेश बाबा जाधव मित्र समूहाच्या वतीनं सलग चौथ्या पर्वातलं चौथं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान संपादित केला. मागील 2 वर्ष त्यांच्या दावणीचा सरपंच प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला आणि याही वर्षी त्यांच्या दावणीला प्रथम क्रमांकाचा मान गेला. याला एक योगायोगच म्हटलं पाहिजे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी पैलवान सागर शेठ पिराजी क्षीरसागर जातेगाव, कमलेश गुंजवडे भौजी झिरपवाडी, भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला.
सलग तिसरं वर्ष आहे. पाठीमागील 2 वर्षी 1 नंबरचा मानकरी सरपंच होता, या वर्षी शंभू ठरला. सुंदर गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब आडे वाघोली कळंबी, अधिक पवार कळंबी, उमेश नरपळे फुरसुंगीकरांचा शंभू आणि त्या जोडीला पळाला पळाला सागर सेठ पिलाजी क्षीरसागर जातेगाव, कमलेश गुंजवडे भोजी झिरपवाडी याच्या ठिकाणी आदत किंग सुंदर पळाला. सुंदर आणि शंभू आजच्या भव्य दिव्य पैलवान केसरी 2025 मैदानातील प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम 1 लाख रुपयाचे मानकरी आणि चांदीच्या गदेचे मानकरी विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन आणि आभार. या.